आमचं फरारी आणि पाहिजे आरोपींचा शोध घेण्यासाठीच एक पथक आम्ही गठीत केलेलं आहे आणि ते पथक फरार आणि पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना त्यांना एक बातमी गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली की पोस्ट ऑफिसमध्ये एक पार्सल येणार आहे आणि त्यामध्ये तलवार आहे अशी माहिती मिळाली त्यांना. त्यामुळे मग त्यांनी त्या भागामध्ये सापळा रचला आणि दिलेल्या माहितीनुसार शेख रेहान शेख सलीम हा एक आणि त्याच्याबरोबर एक अल्पवयीन असे दोघे जण त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ते पार्सल ताब्यात घेतलं. त्यामध्ये बघितलं तर एक तलवार मिळून आली. ती तलवार आपण जप्त केलेली आहे आणि त्याबरोबर त्याच्या घरी अजून एक तलवार असल्याचं त्यांनी सांगितलं. मग घरी शोध घेतला असता दुसरी तलवार मिळाली. तर दोन तलवार आपण जप्त केलेल्या आहेत आणि आर्म्स ऍक्ट प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे सदर बाजार पोलीस स्टेशन.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना याच प्रकारचं आवाहन आहे की अशा प्रकारे कुठलंही शस्त्र जर आपण मागवलं तर ते 425 आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल होईल. आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत गोपनीय सोर्सकडनं आणि अन्य मार्फतीने मला माहिती मिळाली की आम्ही त्यावर कारवाई करणार आहोत. तरी अशा प्रकारे कुठल्याही बेकायदेशीर कृत्यांमध्ये आपण सहभागी होऊ नये असं आपण या निमित्ताने आवाहन करत आहोत.